नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत श्री मोरेश्वर मंदिर, पाटील वसाहत, ग्रामपंचायत यांच्या वतीने कृत्रिम जलकुंड, तीन हजार गणेश मूर्तींचे विसर्जन. कोरोचीमध्ये मोरेश्वर मंदिर, पाटील वसाहत व कोरोची ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गेले नऊ वर्ष व यंदाचे दहावे वर्ष हे रवी कांबळे यांच्या पुढाकाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाचा उपक्रम पाण्याच्या टाकीजवळ जैन बस्तीसमोर राबवत आहेत. तर मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी घरगुती गणपती विसर्जन असल्याने त्यामुळे पर्यावरणपूरक जलकुंडाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोरोचीकरांनी या पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये घरातील गण गणेश मूर्ती विसर्जन करून भरपूर प्रतिसाद दिला. या पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी गावातील नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी जलकुंडाचे पूजन सरपंच संतोष भोरे, उद्योगपती विजय चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. मागील वर्षी दोन हजार पन्नास गणेश मूर्तींचे विसर्जन पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये करण्यात आले होते. तर यावर्षी तीन हजार गणेश मूर्तींचे या पर्यावरणपूरक जलकुंडामध्ये विसर्जन करण्यात आले. प्रथम महाआरती सरपंच डॉक्टर संतोष बोरे, युवा नेते विनोद कोराणे, उद्योगपती विजय चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या हस्ते करून मूर्ती विसर्जनास सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी म्हणाले, मोरया मंदिर व ग्रामपंचायतीचे काम आदर्शवंत आहे. प्रत्येक वर्षी पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करतात. अशाच पद्धतीने इथून पुढेही पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करावे असे आवाहन केले. यावेळी शहापूर पोलीस स्टेशनचे शशिकांत ढोणे, मोरेश्वर मन गणेश मंदिर अध्यक्ष रवी कांबळे, पोलीस पाटील सावकार हेगडे, उपसरपंच संजय शहापुरे, सुकुमार क्षीरसागर, सुनील चव्हाण, विजय मगदूम, अजित आमते, बंडा पाटील, साहेबलाल शेखसह ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी व सुरभी मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.